आज मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाच्या निमित्तानं प्रसिद्ध अभिनेत्री सोनालीजी कुलकर्णी, या तालुक्याचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या समवेत मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय मिलनजी करनवाल व स्थानिक स्वराज्य संस्थांचे सगळेच अधिकारी आज या ठिकाणी गाव भेटसाठी आले होते. वडगावकडे तालुका पाचोरा या गावानं या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये या ठिकाणी भाग घेतलेला असून एक चांगल्या पद्धतीची तयारी या ठिकाणी केलेली आहे. खरं तर ही तयारी गेल्या अनेक वर्षभरापासून आता स्पर्धा लागली म्हणून केली नाही, तर हे गाव पहिल्यापासूनच अतिशय स्वच्छ, सगळ्याच शासनाच्या योजना राबवण्याच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी आहेत. घरकुल असतील, संजय गांधी निराधारच्या योजना असतील, जलयुक्त शिवार असेल, PM किसान असेल किंवा व्यक्तिगत लाभाच्या ज्या ज्या काही योजना आहेत, अशा सगळ्या योजनांना 100% लाभ देण्याचं काम आमच्या या ग्रामपंचायतीने या ठिकाणी केलेलं आहे आणि गेल्या 10 वर्षाभरापासून हे लाभ आपण या ठिकाणी देतो आहोत. पण आता या राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अतिशय गावं समृद्ध होण्याच्यासाठी ही स्पर्धा या ठिकाणी निर्माण केली. स्पर्धेमध्ये बक्षिसं जरी मोठी असली पण हे सगळे गावामध्ये याची निकोप स्पर्धा या ठिकाणी लागली पाहिजे आणि सगळे गावं समृद्ध या ठिकाणी झाली पाहिजे. नुसती विकास कामांनीच नाही, तर ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या शासनाच्या योजना शेवटपर्यंत या ठिकाणी कशा पोहोचल्या पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी झाली पाहिजे, यासाठी आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. आणि मला खरा आनंद आहे की मी निश्चितपणे या गावचा भूमिपुत्र आहेत, या गावच्या ग्रामपंचायतीचे सरपंच, सगळ्या टीमचं अतिशय मनापासून या ठिकाणी कौतुक करतो आणि परिसरातील ज्या सगळ्या आपल्या तालुक्यातील ग्रामपंचायती आहे, या ग्रामपंचायतीने सुद्धा यामध्ये या ठिकाणी भाग घेऊन जास्तीत जास्त गाव आपले डेव्हलप कसे या ठिकाणी होतील यासाठी प्रयत्न केला पाहिजे. एवढेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.